नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवणातील उपवासाचा नायलॉन साबुदाणा अगदी सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने खुसखुशीत असा कसा बनवता येईल ते पाहणार आहोत. उपवासाचा हा नायलॉन साबुदाणा बनवायला इतका सोपा आहे ना की अगदी तुम्ही नवीन जरी असाल किंवा पहिल्यांदा जरी हे पापड किंवा नायलॉन साबुदाणा बनवताय तर अगदी पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुमचा हा नायलॉन साबुदाणा अगदी परफेक्टच बनवून तयार होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही कुठलेच व्हिडिओ मिस नाही करणार. चला मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हे साबुदाणे आहेत आणि वाटीच्या प्रमाणात जर का मोजायला गेलो तर 2 वाट्या इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत. कोणताही पदार्थ बनवायचं म्हणजे त्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण माहिती असणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय परफेक्ट असं प्रमाण नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता हे साबुदाणे आपल्याला स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्यामध्ये बऱ्याच वेळेला पावडर असते किंवा कचरा देखील असतो, तर त्यामुळे साबुदाणे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जितका साबुदाणा आहे तितकंच आपल्याला यामध्ये कडकडीत गरम पाणी घालायचे. असं गरम पाणी घातल्यामुळे काय होणार आहे की आपला जो साबुदाणा आहे ना तो अगदी पटकन आणि अतिशय मऊसूद असा भिजला जाणार आहे. त्यामुळेच इथे गरम कडकडीत पाणी घालायचे. आता हे साबुदाणे आपल्याला रात्रभर 7 ते 8 तास झाकण ठेवून असेच बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला मी दाखवते की साबुदाणे अतिशय मस्त असे भिजले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर अगदी मऊसूद असे आपले साबुदाणे इथे बनवून तयार झालेले आहेत. परफेक्ट अगदी असेच आपल्याला साबुदाणे इथे भिजवून घ्यायचे आहेत. नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठीची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे ही स्टेप मिस करू नका. आता पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी आपण ज्या पातेल्याने आधी सुरुवातीला साबुदाणा मोजला ना तर त्याच पातेल्याने आणि तितकंच आपल्याला गरम पाणी पुन्हा यामध्ये घालायचं आहे. आणि हे पाणी आपल्याला अर्धा तास साबुदाणे हे असेच बाजूला भिजत ठेवून द्यायचे आहेत. असं केल्यामुळे आपले जे साबुदाणे आहेत ना ते तळल्यानंतर कचकच लागत नाही किंवा साबुदाणा हा मस्त असा खुसखुशीत बनून तयार होतो. अगदी आतपर्यंत हे साबुदाणे मस्त असे भिजले जातात, त्यामुळे ही स्टेप देखील अगदी महत्त्वाची आहे. चमच्याच्या मदतीने पूर्णपणे हे साबुदाणे असे मोकळे करत जायचे आहेत आणि त्यामध्ये थोडं थोडंसं आपण जे पाणी गरम केलेलं तर ते पाणी टाकत जायचे, म्हणजे सगळ्याच बाजूने साबुदाणा एकसारखा असा भिजला देखील जाईल. वरवरच जर का पाणी टाकून दिलं ना तर आतपर्यंत किंवा खाली जे साबुदाणे आहेत तर ते पूर्णपणे भिजले जाणार नाहीत. त्यामुळे चमच्याने हा साबुदाणा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आणि पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे अगदी सगळे साबुदाणे एकसारखे असे मऊसूद भिजले जातात. आता अर्धा तास आपल्याला हे पातेलं असंच बाजूला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे. आदल्या दिवशी साबुदाणे भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही स्टेप करायची आणि लगेचच पापड करायला घ्यायचे आहेत. साबुदाणे छान भिजल्यानंतर अर्ध्या तासाने आपल्याला कुकरमध्ये असं पाणी घालायचं आहे, त्यामध्ये जाळी ठेवायची. डायरेक्ट हे साबुदाणे कुकरमध्ये लावायला जाऊ नका, नाहीतर मग ते खाली करपून जातील. म्हणून असे कुकरच्या डब्यामध्ये लावायचे आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. पुन्हा यामध्ये साबुदाणे बुडतील आणि वरती थोडंसं एक बोट पाणी राहील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एका शिट्टीवरती आपल्याला हे साबुदाणे शिजवून द्यायचे आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठीची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. साबुदाणा पूर्णपणे शिजला जावा यासाठीच कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये जाळी ठेवायची आणि त्यानंतर कुकरचा डबा ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कुकरमध्ये भात बनवतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीने फक्त एकच शिट्टी काढायची एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त असे साबुदाणे आपले भिजले देखील गेलेले आहेत आणि पाण्याचं प्रमाण म्हणाल तर अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, अशा पद्धतीची एखादी पायपिंग बॅग घ्या. पायपिंग बॅग नसेल तर दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी घेतली तरीसुद्धा चालेल आणि अशा पद्धतीने त्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे चमच्याने. आता तुम्ही इथे म्हणाल की गरम गरम मिश्रण पिशवीमध्ये कसं भरायचं, तर मिश्रण थंड करून घ्या तरीसुद्धा चालेल, कारण साबुदाणा असा शिजवून घेतल्यामुळे तो बराच वेळ चिकट राहतो आणि आपले हे पापड इथे मस्त असे बनवून तयार होणार आहेत. त्यामुळे तुम्ही मिश्रण थंड केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी या बॅगमध्ये असं मिश्रण भरून घेते आणि तुम्हाला मी पुढे दाखवतेच की हे पापड अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते. खूप जास्तही मिश्रण भरू नका, जेणेकरून ते या बॅगमधून बाहेर येईल. अगदी बसेल किंवा मावेल तितकंच यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचे आणि अशा पद्धतीने खालून कट द्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण सांडगे घालतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. खूपच झटपट आणि अगदी पटकन होणार हे पापड असल्यामुळे खायलाही ज्या वेळेला उपवास असेल ना त्यावेळेला पटकन तळून खा. अगदी मस्त असे हे नायलॉन साबुदाणा अगदी खुसखुशीत बनवून तयार होतो. पाण्याचं आणि साबुदाणा भिजवण्याचा अगदी टायमिंग आणि प्रमाण परफेक्ट घ्या तर तुमचाही साबुदाणा अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. सोपी रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत ही रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणूनच तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये असा नायलॉन साबुदाणा एकदा नक्की करून बघा. खूप जास्त प्रमाणात नाही पण थोड्याफार प्रमाणात का होईना तुम्ही घरी नक्कीच बनवून बघा. तर बघा अगदी पटकन हे साबुदाणे इथे घालून झालेले आहेत. पहिल्या दिवशी गॅलरीमध्येच फॅनखाली वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र कडकडीत उन्हामध्ये असे हे साबुदाणे वाळवून घ्यायचे आहेत. म्हणजे मग वर्ष ते 2 वर्ष हे साबुदाणे आरामशीर टिकतात. आणि असे छान वाळवल्यानंतर ज्या वेळेला उपवास आहे त्यावेळेला तुम्ही हे गरम गरम तळून असे खाऊ शकता. त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईतलं तेल मध्यम गरम करून घ्यायचे. थोडे थोडे असे हे करून साबुदाणे या तेलामध्ये घालायचे आणि घातल्याबरोबरच तुम्ही बघू शकताय मस्त असे खुसखुशीत इथे आपले साबुदाणे फुलून देखील तयार झालेले आहेत आणि अगदी आतपर्यंत हे साबुदाणे शिजले देखील गेलेले असल्यामुळे अतिशय फुलले देखील आहेत. अगदी याच पद्धतीने इथे मी काही साबुदाणे तळून दाखवते आणि असे हे साबुदाणे तळल्यानंतर त्यावर तुम्ही हिरव्या मिरचीची फोडणी किंवा शेंगदाणे घालू शकता तळून, खूप मस्त चव लागते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा ही रेसिपी.
रेसिपी ट्राय केल्यानंतर मात्र कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी बनवून तयार झाली आहे ती. ह्या उन्हाळ्यामध्ये अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये नायलॉन साबुदाणा बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी अशाच काही उपवासाचे पापड रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर का त्या पाहिल्या नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की जाऊन बघा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.